हाय फ्रेंड, मी आहे स्वप्नील आणि हे माझे आहे YouTube channel life with Swapnil. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत पवनीच्या पवन किल्ल्याला, जो भंडारा जिल्ह्यातील पवनी येथे वैनगंगा नदी किनारी एक ऐतिहासिक ठिकाण आहे. पवनीचा किल्ला हा भंडारा शहरापासून सुमारे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर असून नागपूरपासून ते ब्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. हे भंडारा जिल्ह्यातील एक तालुका प्लेस ठिकाण आहे आणि हे विदर्भ प्रांतामध्ये आहे. मित्रांनो, हे जे ठिकाण आहे हे गोंड राजाचं किल्ला म्हणून आहे आणि हे संपूर्ण एक ऐतिहासिक ठिकाण आहे. सध्या या किल्ल्याच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. तुम्ही बघत असाल की येथे दुरुस्तीचं काम आपल्याला दिसताना करताना दिसत अस दिसत आहे. हा जो किल्ला आहे मित्रांनो, हा किल्ला एका रात्रीमध्ये तयार करण्यात आलेला आहे असं म्हटलं जाते की जेव्हा युद्धाच्या म्हणजे पव पवनी शहराला युद्धापासून वाचवण्याकरिता, आक्रमणापासून वाचवण्याकरिता राजाचं असं म्हणणं होतं की संपूर्ण पवनीला आपण या किल्ल्याने वेढून आतमध्ये त्याचं संरक्षण होईल या हेतून हे बनवण्यात आलं होतं. परंतु हे बनवताना सकाळ झाली आणि हे काम अधुरं राहिलं. तुम्ही आता समोरचं आपण किल्ल्याचं पूर्ण बघू तर त्याची रचना कशी आहे तुम्हाला दिसेलच. हे आहे पवनीचं संपूर्ण व्ह्यू मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे किल्ल्याच्यावरून. तर बघा, किल्ला हा थोडासा खंडार अवस्थेमध्ये प पडलेला आहे. हे याच्या आधी पण काम दुरुस्तीचं करण्यात आलेलं होतं. हे आहे Nagpur highway, Maharashtra state highway आहे हे. आणि दोन्ही बाजूला किती निसर्ग वातावरणामध्ये हे या किल्ल्याचं आपण त्या किल्ल्याला आपण बघत आहोत. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन आलात असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल काय बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला आपण बघू नवीन काय आपल्याला दिसत आहे ते. किल्ल्यावरचा हर एक भाग तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बघू कशा पद्धतीनं आपण या किल्ल्याला एक्सपोज करू. आपण बघत आहोत की जिथं जिथं या किल्ल्याला दुरुस्तीचं काम क करताना आपल्याला जे साहित्य आहे ते दिसत आहेत. तर मित्रांनो, असं म्हटलं जाते की या पवनी शहरामध्ये सम्राट अशोकाचं पण वास्तव्य होतं आणि इथूनच श्रीलंकेला सम्राट अशोकांनी आपल्या सं मुली मुल त्यांची मुलगी संघमित्रा हिला श्रीलंकेला बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी पाठवलं होतं. ते याच ठिकाणावरून पाठवलं आहे असं ऐतिहासिक ऐतिहासिक पुस्तकांमध्ये असं त्याचा उल्लेख आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की किती सुंदर अशा निसर्ग वातावरणामध्ये या किल्ल्याच्या निर्माण झालेला आहे. आणि तुम्ही बघत आहात की इथं क या किल्ल्याला दुरुस्तीसाठी जी वाळू आहे ती इथं हर एक ठिकाणी ठेवलेली आहे, प्रत्येक ठिकाणी ठेवलेली आहे. हा जो भाग आहे मित्रांनो, हा किल्ल्याचा जो हा पडलेला भाग आहे आणि आपल्याला समोर जे दिसेल, समोर जे दिसत आहे तो काही भाग व्यवस्थित आहे आणि काही भाग पडलेला आहे. तर आपण त्या ठिकाणापर्यंत जाऊ आणि ती पण क किती पडलेला आहे आणि किती कितपत ठीक आहे याचा पण आपण त्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, आपण हे हे किल्ला आपण पूर्णपणे व्यवस्थितपणे बघू आता काय याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे बघा, हे जे भिंत आहे ही पडलेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल की या पायऱ्या आहेत आणि ह्या वरती चढण्याकरिता बांधलेल्या आहेत. हे जे छिद्रे आहेत मित्रांनो, हे छिद्रे युद्धाकरिता म्हणजे जेव्हा समोरची पार्टी या पवनी शहरावरती आक्रमण करत होती त्यावेळेस त्याच्या संरक्षणासाठी या छिद्र्यांचं म्हणजे या छिद्रांमधून बाण असो किंवा बंदूकची गोळी असो किंवा त्या काळामध्ये जे शस्त्र असतील त्या शस्त्राच्या साहाय्याने युद्ध कशा पद्धतीने केले जाईल आणि ती शत्रूला मारण्याकरिता, त्याला मात करण्याकरिता या छिद्र्यांचा उपयोग केला जायचा आणि इथून त्या शत्रूवरती तीर किंवा गोळी सोडल्या जायची. तर बघा कशा पद्धतीनं हे बनवण्यात आलेलं आहे, किती कलात्मक पद्धतीनं या किल्ल्याचा निर्माण करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपण समोर जात आहोत आणि जसे जसे आपण समोर जात आहोत तसं तसं आपल्याला किल्ल्यांचा एक नवीन कलाकृतीत्मक व्हिडिओ पाहायला मिळत आहे, त्याची झाकी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. किल्ल्यावरती सध्या ही सकाळचा वेळ आहे आणि यावेळी कुठलाही व्यक्ती मला किल्ल्यावरती दिसत नाही. तसं या सहसा या किल्ल्यावरती कोणी येत नाही. जर दूरचे आले, जर इथे गोसे गोसे डॅम्पला जर कोणी भेट द्यायला आले तर या किल्ल्यावरती आवर्जून येतात. पण आता सकाळची सहा ते सात आठ नऊ दहाचे टाईम आहे, त्यामुळे कुणीही इथे आलेलं दिसत नाही. हे काय आहे मित्रांनो, हे तर टॉयलेट असल्यासारखं उल्लेख आहे. जर मी विचारलं होतं की इथं इथल्या एका व्यक्तीला की हे कशासाठी तयार केलं आहे, तर त्यांनी म्हटलं होतं की सैनिकांसाठी त्या टॉयलेटची व्यवस्था करण्यात आलेली होती. तुम्ही बघितलं की कशा पद्धतीनं टॉयलेट या ठिकाणी तयार केलं होतं. हे किल्ल्याच्या साईडला असलेली झाडी आहे आणि किती मनमोहक पद्धतीनं या किल्ल्याला याचा सुंदरता वाढवत आहे. हे जी झाडं आहेत ती झाडे मित्रांनो, आपण समोर बघू शकतो की ही एक भिंत आहे आणि ही एक भिंत पवनी शहराला वाचवण्याकरिता पवन राजाने तयार केलेली होती. हे जे गोल गोल असं पेस तुम्हाला दिसत आहे, हे पेस सैनिकांना एकत्र राहण्याकरिता इथं तयार केलेलं होतं आणि त्यांची प्रत्येक ठिकाणी तुकडी तयार करण्यात आली आणि त्या तुकडीला तिथं ठेवण्याकरिता ते पेस तर त्या पद्धतीचं कलात्मक पेस त्या ठिकाणी तयार केलं होतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की प्रत्येक ठिकाणी जे छिद्र आहे ते प्रत्येक ठिकाणी तयार केलेले आहेत आणि त्या मा त्या माध्यमातूनच युद्धा युद्ध केलं जायचं आणि या पवनी शहराला दुश्मनापासून वाचव वाचवलं जायचं. तर मित्रांनो, तुम्ही पुन्हा बघू शकता, पुन्हा आपल्याला त्याच त्या ठिकाण मागे जसं आपल्याला दिसलं होतं की एक पेस आहे, पुन्हा त्याचसारखं इथं बी पुन्हा आपल्याला दिसत आहे की प्रत्येक थोड्या थोड्या अंतरावरती त्यासारखं पेस यासारखं पेस तयार केलं जाई केलं गेलं आहे, जेणेकरून इथं पवन राजाचे जे सैनिक आहेत ते सैनिक इथं एकत्र थांबतील. आणि हे तुम्हाला बघू शकता की की कशा पद्धतीनं एक जंगल टाईप आहे, पण हे जंगल नाही आहे, त्या साईडला एक शाळा आहे आणि एक या झाडांनी या किल्ल्याचं सौंदर्य वाढत आहे. आता आपण बघत आहोत की समोर पुन्हा त्यासारखी कलाकृती, त्यासारखं रचना इथं केलेली आहे. परंतु ही कला हे जे इथं पवन जो राजा आहे तो राजा या ठिकाणी जेव्हा युद्ध संपल्यानंतर, युद्ध जिंकल्यानंतर इथं देवाला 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 आभार मानण्याकरिता जे हवन कार्य करत होते त्या हवन कार्याचे हवनकुंड या ठिकाणी आहे आणि तुम्ही बघू शकता हे हवनकुंड कशा पद्धतीनं आहे. या पद्धतीचं हे हवनकुंड आहे. देवाला आभार मानण्याकरिता इथं ते पूजा करायचे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या किल्ल्याला जाणून घेतलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन.